नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामसेवक तांत्रिक प्रश्न उत्तरे बघणार आहोत. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, यामधील एक ना एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्याबरोबर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर सुरू करूया. सेंद्रिय शेतीसाठी अमृतभूमी प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर कर्नाटक या राज्यामध्ये आहे. नेक्स्ट, पुढच्या वाण रोगाचा प्रसार कोणत्या कीटकामुळे होतो? तर कोळी या कीटकामुळे होतो. नेक्स्ट, भारतीय हवामानशास्त्र विभागाचे मुख्यालय कोठे आहे? तर पुणे येथे भारतीय हवामानशास्त्र विभागाचे मुख्यालय आहे. नेक्स्ट, क्षारपड जमीन सुधारण्यासाठी कोणत्या तणाचा उपयोग होतो? तर पिवळा धोत्रा या तणाचा उपयोग होतो. नेक्स्ट, जैवतंत्रज्ञान विद्यापीठाची स्थापना कोठे करण्यात आली आहे? तर नागपूर येथे जैवतंत्रज्ञान विद्यापीठाची स्थापना करण्यात आलेली आहे. Next, central food technology institute कुठे आहे? तर म्हैसूर येथे आहे. नेक्स्ट, वसुधा ही खालीलपैकी कोणत्या पिकाची जात आहे? तर ज्वारी या पिकाची वसुधा ही जात आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या मृदेने भारतातील सर्वाधिक क्षेत्र व्यापले आहे? तर गाळाची मृदा याने भारतातील सर्वाधिक क्षेत्र व्यापलेले आहे. नेक्स्ट, भात लागवडीसाठी जमिनीची तयारी कोणत्या हंगामात केली जाते? तर उन्हाळा या हंगामामध्ये भात लागवडीसाठी जमिनीची तयारी केली जाते. नेक्स्ट, मिरचीच्या खालीलपैकी कोणत्या जातीस फळे उलटी लागतात? तर पंतसीवन या जातीस फळे उलटी लागतात. नेक्स्ट, खालीलपैकी कोणती उद्यानशैली औपचारिक कोणती शैली नाही? तर जपानीज गार्डन ही नाही आहे. नेक्स्ट, क्षेत्रीय पदार्थाचे उत्पत्ती स्थान काय आहे? तर मृदेतील सूक्ष्मजीव हे स्थान आहे. नेक्स्ट, कोरड्या आणि अंशतः कोरड्या क्षेत्रामध्ये नागरिकांचे तोटे काय आहे? तर मातीमधील आर्द्रता कमी होते हे त्यांचे तोटे आहेत.
विस्थापनासाठी कोणता प्रेरक प्रकार अत्यंत महत्त्वाचा असतो? तर आंतरिक प्रेरणा हा प्रकार अत्यंत महत्त्वाचा असतो. नेक्स्ट, 73व्या घटनादुरुस्तीनुसार संविधानाच्या कलम 343 डी मध्ये महिलांना किती टक्के जागा राखीव देण्यात आल्या आहेत? तर महिलांना 33% जागा राखीव देण्यात आलेल्या आहेत. नेक्स्ट, 601 ते 7500 लोकसंख्येकरिता ग्रामपंचायत सदस्य किती असतात? तर 15 एवढे ग्रामपंचायत सदस्य संख्या असतात. नेक्स्ट, राज्यातील सर्वाधिक ओलिताखालील क्षेत्र कोणत्या साधनाद्वारे केले जाते? तर विहीर या साधनाद्वारे केले जाते. नेक्स्ट, शर्यतीसाठी कोणत्या जातीचे बैल उपयोगी ठरतात? तर खिल्लारी या जातीचे बैल उपयोगी ठरतात. नेक्स्ट, NDDB ची स्थापना कधी झाली? तर 1965ला स्थापना झालेली आहे. नेक्स्ट, जगात सर्वाधिक अंडे देणाऱ्या कोंबड्या कोणत्या आहेत? तर व्हाईट लेगहॉर्न ह्या जगातील सर्वाधिक अंडे देणाऱ्या कोंबड्या आहेत. नेक्स्ट, महाराष्ट्रातील डांगी जनावर संशोधन केंद्र कोठे आहे? तर इगतपुरी येथे महाराष्ट्रातील डांगी जनावर संशोधन केंद्र आहे. नेक्स्ट, बटाटा पोखरणाऱ्या अळीच्या नियंत्रणासाठी कोणता घटक वापरतात? तर कोपिडिसोमा कोहर्ली हा घटक वापरला जातो. नेक्स्ट, ऊस पिकावर गवताळवाढ हा रोग रिकामी जागा विषाणूमुळे होतो. तर कोणत्या विषाणूमुळे होतो? मायकोप्लाझ्मा या विषाणूमुळे होतो. नेक्स्ट, शेतमालाचे मोठे खरीददार आणि शेतकरी यामध्ये भविष्यात होणारे कृषी मालाचे उत्पादन आणि पुरवठा भविष्यातील किंमत संबंधित एकमेकांना मान्य होणारा लेखी करार होतो, त्यालाच खालीलपैकी काय म्हणतात? तर त्याला कराराची शेती असे म्हटले जाते. नेक्स्ट, डिफेन्सेबिया ही कोणत्या प्रकारची वनस्पती आहे? तर झुडूप या प्रकारची वनस्पती आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या वायूमुळे जास्त प्रदूषण होते? तर कार्बन मोनॉक्साईड या वायूमुळे जास्त प्रदूषण होते. नेक्स्ट, ज्या हंगामात फळझाडाला अजिबात फळे लागत नाही त्या हंगामाला काय म्हणतात? तर ऑफ सीझन असे म्हटले जाते. नेक्स्ट. शेतीच्या कोणत्या प्रकारात संगणकाचा वापर आवश्यक नाही? तर पारंपरिक शेती या प्रकारात संगणकाचा वापर आवश्यक नाही. नेक्स्ट. खालीलपैकी वाक्य कोणत्या प्रयोगाचे आहे ते ओळखा. तिने गाणे म्हटले हे वाक्य कोणत्या प्रयोगाचे आहे? तर हे वाक्य हे प्रधान कर्तृ कर्मणी प्रयोगाचे आहे. नेक्स्ट. केवल वाक्य ओळखा. तर पाऊस पडल्यावर अंगण ओले चिंब झाली हे यातील केवल वाक्य आहे. नेक्स्ट. पुढीलपैकी देशी शब्द ओळखा. तर बोका हा देशी शब्द आहे. नेक्स्ट. सूर्य अस्तास गेला याचा व्याघात कोणता? तर यापैकी सर्व बरोबर आहेत. नेक्स्ट. पोपट या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर शुक हा पोपट या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. नेक्स्ट. अपरोक्ष म्हणजे काय? तर अपरोक्ष म्हणजे पाठीमागे असे होते. नेक्स्ट. दिलेल्या शब्दाचे लिंग ओळखा. लठ्ठपणा. तर लठ्ठपणा या शब्दाचे लिंग पुल्लिंगी आहे. नेक्स्ट. आपण चांगले वागलो तर समाज चांगले वागेल. सर्वनामाचा प्रकार ओळखा. तर आत्मवाचक या सर्वनामाचा प्रकार आहे. नेक्स्ट. शेणकूर करणे म्हणजे काय? तर शेण काढून गोठा स्वच्छ करणे असा याचा अर्थ होतो. नेक्स्ट. उत्कर्ष या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द लिहा. तर अपकर्ष हा उत्कर्ष या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे. नेक्स्ट.
खालील वाक्यातील कर्म शोधा. त्याला अंधारात रस्त्याची नावे नीट दिसत नव्हती. तर यामधील नावे हे कर्म आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. काही डाऊट असल्यास कमेंट करा. धन्यवाद.